नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली चौतीस हजार पाचशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली सव्वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली चार हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कल्याण, आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती आवक आलेली आठ हजार चारशे पंच्याण्णव नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख एकसष्ट हजार तीनशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली दोन हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली बावीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली तीन हजार तीनशे पंच्याण्णव नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. धन्यवाद.